नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट या ठिकाणी आवक आलेली 290 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,595 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 511 क्विंटल, जास्तीचा दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,700 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली 52 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,090 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 362 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,885 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी आवक आलेली 798 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,665 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,350 रुपये क्विंटल.